आपल्या महाविकास आघाडीच्या काळामध्ये आपण पाहिलं असेल, आपल्या दोन अडीच वर्षामध्ये कोविडचा काळ असताना देखील, जगातलं अर्थचक्र बंद पडलं असताना देखील आपण साडेसहा लाख कोटीची गुंतवणूक आपल्या महाराष्ट्रात आणू शकलो, राज्यात आणू शकलो. आहे ना, आपण जे काम केले ते लोकांसमोर आहे. मध्यंतरीच्या काळात इकडचेच उद्योग मंत्री काय करतात, इकडचे उद्योग माहित नाही मला, पण त्यांनी सांगितलं होतं की AdityaThackeray खोटं बोलतात, आम्ही व्हाईट पेपर काढू. अजूनही व्हाईट पेपर काढू शकले नाहीत, कारण मी जे बोलत होतो रेकॉर्ड सहित बोलत होतो, कुठेही मला खोडू शकलेले नाहीयेत. पण आज हे सरकार आपलं गेल्यानंतर, महाविकास आघाडीचं सरकार गेल्यानंतर तुम्ही मला सांगा, प्रत्येक जो उद्योग धंदा आपल्या राज्यात येणार होता, आपण आणणार होतो, महाविकास आघाडी सरकार म्हणून आणणार होतो, पाठवला कुठे या मिंधे सरकारनी, भाजप सरकारनी पाठवलं कुठे? वेदांत फॉक्सकॉन पाठवलं कुठे? बल्क ड्रग पार्क पाठवलं कुठे? मेडिकल डिव्हाइस पार्क पाठवलं कुठे? एअरबस टाटा पाठवलं कुठे? रिन्युएबल एनर्जी पार्क पाठवलं कुठे? चाळीस गद्दार पळवले कुठे? आता कळलं सगळं का गुजरातला पाठवलं जातंय? Thank you बोलायला सगळं गुजरातला पाठवलं जातंय. आणि तुम्ही लिहून घ्या, जर तुम्ही ह्याच भाजपला डोक्यावर बसवलं ना तर आपलं मंत्रालय देखील सुरतला नेतील किंवा अहमदाबादला नेतील त्या बुलेट ट्रेन मधून. खरंय ना? बघा, गुजरातशी आपलं काही भांडण नाही, काही वैर नाही, माझा वैयक्तिक तर वादच नाहीये. माझी नेहमी ही भूमिका राहिलेली आहे की ज्या ज्या राज्याचं त्यांचं हक्काचं असेल ते त्यांना मिळालंच पाहिजे. मग आसामचं असेल, मणिपूर शांत झालं तर मणिपूर असेल, सगळं काही त्यांच्या त्यांच्या राज्यात गेलं पाहिजे. पण माझ्या महाराष्ट्राच्या तरुणांच्या हातातला घास जेव्हा तुम्ही खेचून घेता आणि गुजरातच्या घशात टाकता, तिथे मी नडणार आणि लढणार म्हणजे लढणारच.
विजयी भव.